Shirur Lok Sabha मतदारसंघाची खासदारकीची निवडणूक आता नुकतीच झाली, तर त्यामध्ये शिवाजी आढळराव पाटील यांना लोणी खडकवाडीमध्ये मताधिक्य मिळाले, धामणीमध्ये मात्र मताधिक्य कमी मिळाले. मोठ्या प्रमाणात आढळराव पाटील असन, वळसे पाटील असन यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, परंतु झालेला पराभव हा सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलेला दिसतोय. तर नेमकं कशामुळे पराभव झाला किंवा नेत्यांनी काय बोध घेतला पाहिजे, तर आपण थेट जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
उद्धवराव लक्ष्मण लंके, माजी सरपंच लोणी, माजी उपाध्यक्ष शरद सहकारी बँक.
हां, तर नेमकं काय झालं, पराभवाचे कारण काय, त्याच्यातून काय सुधारणा करायला पाहिजे?
पराभवाची कारणं आपण या ठिकाणी स्पष्टीकरण देऊ शकत नाही त्याचं, कारण लोकांच्या मनामध्ये जी खतखत असते ती खतखत मतदानामधून व्यक्त होत असते. लोकांना जे वाटलं ते बरोबर करत असतात. आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुकांमध्ये ही मतं पुढाऱ्यांनी सांगितली, लोकांनी मतं दिली, असा प्रकार लोकशाहीमध्ये आणि त्यातल्या त्यात भारतामध्ये कधीच घडलेला नाही. लोकांना ज्या वेळेला त्रुटी जाणवतात, ज्या वेळेला काही गोष्टी मनाप्रमाणे घडत नाहीत लोकांच्या, काही ठराविक लोकांच्या सांगण्यावरून त्या घडत असतात आणि त्या जर तशा घडल्या तर लोक मतं देत नाही. आणि पहिली गोष्ट, राजानं हे बिरबलाचं ऐकावं, बेगमच्या भावाचं ऐकू नये, ही आमची मतप्रणाली आहे. त्यामुळं सर्वसामान्यांशी तुम्ही किती संबंध ठेवता, सर्वसामान्यांना किती न्याय मिळतो, सर्वसामान्यांचे किती प्रश्न सुटतात, याच्यावर मताचं गणित अवलंबून असतं. त्याच्यामुळं या संबंधामध्ये जास्त बोलणं उचित ठरणार नाही. पण ही जी भावना आहे ती लोकांची भावना आहे. ही भावना लोकप्रतिनिधींनी ध्यानामध्ये घेऊन इथून पुढच्या काळामध्ये लोकांबरोबर जास्तीत जास्त संपर्क साधून लोकांमध्ये राहून काम करणं गरजेचं आहे. नुसत्या म्हणजे स्वतःच्या जवळच्या कार्यकर्त्यांबरोबर राहून लोक मतं देतील याच्यावर आपण विश्वास ठेवणं उचित नाही. त्यामुळं लोकप्रतिनिधींनी या संबंधामध्ये काळजी घ्यावी अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ठीक आहे, तुमचं काय नाव?
माझं नाव सतीश निवृत्ती थोरात, गाव लोणी.
हां.
या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जी होती ही निवडणूक तशी नागरिकांनी, मतदारांनी हातात घेतलेली होती. पण असू द्या, इथून पुढं ही निवडणूक जर राज्यकर्त्यांना जिंकायची असेल तर यांनी लोकांमध्ये आलं पाहिजे. गावात आल्यानंतर ठराविक जे 4-2 कार्यकर्ते यांना बरोबर न घेता तुम्ही सर्व मतदारांना किंवा जे कार्यकर्ते सामान्य यांना बरोबर घेतलं तर इथून पुढच्या निवडणुका अधिक सोप्या जातील, अधिक मतदान मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
तुमचं गाव?
मी सागर जाधव, माजी सरपंच धामणी.
कुठल्या पक्षाचं काम करता?
मी शिवसेना शिंदे गटाचं काम करत होतो, पण दादांसोबत आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडे काम करतो.
काम करता.
आणि धामणीमध्ये पहिल्यांदा असं झालं की मताधिक्य कमी झालेलं आहे. नेहमी दादांना आम्ही 400-500 लीड देत होतो, परंतु ह्यावेळेस 59 मतं आम्ही मायनस ठिकाणी झालेलो आहे. म्हणजे कारणं पण भरपूर आहेत. काय झालं, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला गेला त्यावेळेस कार्यकर्त्यांची मनं जुळायला थोडा उशीर झाला आणि त्यामध्ये वळसे पाटील त्याच काळामध्ये थोडं अपघाताने ते पडले, त्यामुळे त्यांनी सुद्धा मतदारसंघात लक्ष घालता आलेलं नाही आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना मन जुळायला वेळ झाला.
आजार पण
आणि त्याचप्रमाणे जे केंद्र सरकार आहे ते केंद्र सरकारच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी थोडा भाग झाला आणि ते असेल किंवा कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, ह्या लोकांच्या मनावरती खोटं बिंबवलं गेलं की बाबा कांद्याला या सरकारने भाव नाही दिला आहे, नाही दिला. तर शेतकरी कधी कोणावरती समाधान नसतो आणि संविधानाचा जो हा खोटा जो वागलबुवा उभा केला गेला की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, असं कधीच नसतंय. संविधान कधी धोक्यात येऊ शकत नाही, कारण की भारताचं संविधान हे जगात सगळ्यात मोठी लोकशाही असणारं संविधान आहे आणि हे खोटं बिंबवलं गेलं गेलं अशी खूप कारणं झाली, त्यामुळे थोडासा या ठिकाणी दादांना पराभवाचा फटका झाला. आणि दादा जनसंपर्क हा विद्यमान खासदारांपेक्षा खूप मोठा होता.
मोठा
विकास कामामध्ये दादा उजवे होते, परंतु झालंय काय की खरं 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 चप्पल घालेपर्यंत खोटं गावावर फिरून आलं होतं, म्हणून दादांना थोडासा पराभव, दादांना फटका बसलेला आहे असं मला वाटतं.
चुकीचा प्रचार. हा, बरं, आता विधानसभेला काय होईल, कसं वाटतंय काय?
आता विधानसभेला आता सुरुवात झालेली आहे, अजून काही दिवसांनी निवडणूक जाहीर होईल, त्यावेळेस ते वातावरण कसं होईल. परंतु या ठिकाणी पाहिलं गेलं तर वळसे पाटलांनी केलेली कामं भरपूर आहेत. गेले 7 वेळा या ठिकाणी ते विद्यमान आमदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी कामं चालू आहेत, त्यामुळे 100% या ठिकाणी वळसे पाटलांना फायदाच होईल.
ठीक आहे, तुमचं काय नाव,
माझं नाव किरण वाळुंज. मी माजी उपसरपंच खडकवाडी आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मी कामगार मोर्चा तालुका अध्यक्ष म्हणून काम करतोय.
कुठल्या पक्षाचं काम करता? ओके,
आज झालेली लोकसभा, ही लोकसभा झालेली पाहिली तर आज खऱ्या अर्थानं महायुतीचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झालेला आहे. त्याच्या मागची जर कारणं जर पाहिली तर सरपंच सागर जाधवनी जे पण सांगितलं की बाबा या ठिकाणी संविधान धोक्यात आहे, हा खरा अर्थाने खरा प्रचार झालेला आहे. कांद्याचाही मूळ त्याच्यामध्ये मुद्दा आहे. परंतु आज पाहिलं तर मी तर असं म्हणेल की आता आरोप तर करण्यात काही मजा नाही आहे, परंतु या ठिकाणी आता कार्यकर्त्यांवरची पकड मला वाटतं ढिल्ली होत चाललेली असं मला दिसते.
दिसतंय. ओके,
कारण असं जर होत नसतं तर आज आमचा पंचायत समिती गट ज्या ठिकाणी उजवा ठरतो तो आज त्या ठिकाणी मायनसमध्ये झाला आहे.
पुढे या, पुढे पुढे. ओके,
आज माझं गाव प्लसमध्ये 228 मतांनी आढळराव पाटलांना प्लस झालेलं आहे. परंतु याच्यामुळे असं झालेलं आहे की आता खासदार अमोल कोल्हे या ठिकाणी निवडून आले, पण परिस्थिती अशी निर्माण झाली की लोकांमध्ये आता लोकांनी पण हे लक्षात ठेवलं पाहिजे की काम न करता माणूस जर निवडून येत असेल तर ही खंत मोठी आहे.
निवडून येतो, मोठी आहे, बरोबर.
कारण आपल्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला जागरूक नेता असणं गरजेचं आहे आणि तो नेता आपण गमावलेला आहे असं या ठिकाणी मला वाटतं.
ठीक आहे, तुमचं काय नाव,
माझं नाव लौकिक खंडागळे.
कुठल्या पक्षाचं काम करतो?
मी तसं पाहायला गेलं तर पक्षाचं नाही, सध्या फक्त शिवाजीदादांचं काम.
काम करतो. बरं, गाव कुठलं?
गाव लोणी.
बरं, काय झालं पराभवाचं नेमकं काय विश्लेषण आहे?
पराभवाचं तुम्ही म्हणसाल तर दादांना आमच्या स्वतःच्या गावातून, आमच्या लोणी गावातून 1434 पैकी दादांना 950च्या वर मतदान आहे. म्हणजे दादांना जवळपास 450 मताची लांडेवाडीनंतर आंबेगाव तालुक्यात जी आघाडी असेल तर ती फक्त लोणीमध्ये दादांना सगळ्यात जास्त आघाडी. आणि लोकसभेचा विचार केला तर या निवडणुकीमध्ये जवळपास दादांना बाकीच्या जे कांद्याचे प्रश्न असेल किंवा मग आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा मग केंद्राच्या विरोधातले थोडेफार नाराजीचा सूर असेल आणि हा सूर, ह्या सुरामुळे दादांना याचा फटका बसला आणि दादांचं या ठिकाणी काम करून सुद्धा अनेक अनेक कोट्यवधी रुपयांची कामं या ठिकाणी दादांनी या मतदारसंघात केलेली आहे. छोट्या छोट्या वाडी वस्तीपासून तर अनेक मोठ्या मोठ्या शहरांमध्ये पाणी योजना असेल किंवा अनेक नळ योजना असेल, अनेक योजनांची कामं या ठिकाणी दादांनी केली आहेत. परंतु लोकांनी या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ही भावनिकदृष्ट्या घेतली, काम करणारा माणूस बाजूला ठेवला आणि बोलणारा नटसम्राट या ठिकाणी लोकांनी पाहिला आणि भावनेच्या भरात लोकांनी या शिरूर मतदारसंघाची खऱ्या अर्थाने वाट लावून स्वतःच्या हाताने वाट लावून घेतलेली. 5 वर्ष हा मतदारसंघ पुन्हा एकदा पाठीमागे जाणार आहे. जसं पाठीमागच्या 5 वर्षामध्ये एकही रुपयाचं काम विद्यमान खासदारांनी केलं नाही, ह्या 5 वर्षातही मला नाही वाटत की अशी नवीन प्रोजेक्ट होईल, कारण विरोधात एक जे खासदार आहेत अमोल कोल्हे साहेब ते या ठिकाणी पुन्हा एकदा सरकारच्या विरोधात जाऊन बसलेले आहेत आणि कुठलाही प्रोजेक्ट होणार नाही.
सरकार विरोधात.
औद्योगिक महामार्ग जो आमच्याकडे येतोय तो सुद्धा त्याच्यावर सुद्धा त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आमच्या लोणी धामणी गावामध्ये पाणी नाही, रेल्वे नाही आणि औद्योगिक महामार्ग येतो आणि त्याला सुद्धा जर तुम्ही विरोध करताय, मग आता खऱ्या अर्थानं आता लोकांना कळालंय का आपण खासदार कसा निवडून द्यायला पाहिजे होता.
ठीक आहे, हरकत नाही. काय नाव तुमचं?
सुरेश नाना सुकरे, माध्यमिक विद्यालय अध्यक्ष, माध्यमिक विद्यालय खडकवाडी.
हा बोला, काय मत आहे?
हा आमचा जो पट्टा आहे हा सगळा पवार साहेबांना मानणार आहे आणि पवार साहेबांची लाटच म्हणावं लागेल. त्या लाटेमध्ये सर्व लोकांनी कुणाचंही ऐकलं नाही, पवार साहेबांच्या नावाखाली अमोल कोल्हे यांना मतदान केलं. म्हणून इथं तरी आमच्या गावामध्ये 228 मताचं आढळराव पाटलांना लीड आहे.
मग आता एकीकडे विकास म्हणतोय आपण आणि एकीकडे भावना किंवा थोडक्यात एक वेगळी लाट आली असं म्हणताय. मग विकासाला महत्व द्यायचं का लाटेला महत्व द्यायचं, नेमकं काय?
परंतु हा जो पट्टा आहे हा सगळा पवार साहेबांच्या आज अजूनपर्यंत पवार साहेबांनाच मानणार आहे, आजही पवार साहेबांनाच मानतो आणि त्याच्यामुळं लोकांची मानसिकता तयार होत नाही पवार साहेबांना सोडून मतदान करायची.
त्यामुळं मग त्यांचा आणि विधानसभेला काय राहील मग?
विधान साहेबांना आमदारांची कामं आहेत, आमदारांची कामं असल्यामुळे त्यांना मतदान हे होणारच,
हा होणारच. मग आता आढळराव पाटलांना बी कामं त्यांची होतीच ना आता,
होतीच ना. परंतु ही जी लाट होती ना ही पवार साहेबांची लाट राहणार नाही लाट.
विधानसभेला राहणार नाही का लाट? हरकत. काय नाव तुमचं?
खंडेराव शिंदे, खडकवाडी.
गाव कुठलं? मोठे हा, कुठल्या पक्षाचं काम करता तुम्ही?
खडकवाडी. राष्ट्रवादीचंच काम.
हा बरं. आता जो आढळराव पाटलांचा जो पराभव झाला, नेमकं काय कारण आहे किंवा आता विधानसभेसाठी काय सुधारणा करायला पाहिजे?
काय होतं ह्या वेळेला, काय झालं, पवार साहेबांबद्दल जास्त सहानुभूती निर्माण झाली आणि तो एक पॉईंट धरून लोकांनी मतदान केलं, त्याच्यामुळं कोल्हे साहेबांचा विजय झाला. आणि दादांचं काम महत्त्वाचंच होतं, मोठं होतं, परंतु दुर्दैवाने लोकांचा त्याच्या मनावर पगडा केला साहेबांनी, त्यामुळं मग कोल्हे साहेब निवडून आले.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
माऊली महाराज सुकरे, खडकवाडी,
बर, तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करता?
राष्ट्रवादी.
नेमकं आता आढळराव पाटलांचा कसा पराभव?
आढळराव पाटलांच्या पाठीमागं होतो, ते ज्या पक्षात गेले त्या पक्षात आलो, म्हणजे राष्ट्रवादीत. आणि आढळरावला आपण जे विचारता का बुवा त्यांना पडायचं कारण काय आहे? मला थोडी माझ्या मनाची शंका सांगतो की सगळ्या राष्ट्रवादींनी मिळून आता इथून पुढं तरी एकत्र काम करा, हाचा राखून काम करू नका. हाचा राखल्यामुळं याचा परिणाम हा असा झाला, समन्वय झाला नाही,
समन्वय झाला नाही, म्हणजे नाही, वरच्या नेत्यांमध्ये समन्वय झाला, खाली झाला नाही.
खाली झाला नाही. तर हे सगळ्यांनी याची काळजी घ्या.
ध्यानात घ्या.
नामदारांचं काम चांगलं आहे विकासाच्या दृष्टीने, पुन्हा त्यांना चांगली साथ करा हीच विनंती.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
नमस्कार, गुलाब
कुठल्या पक्षाचं काम करता?
मी शिंदे
शिंदे गटाचं. कुठलं गाव?
हा, नेमकं काय आढळराव पाटलांचा पराभव कशा पद्धतीने झाला किंवा काय करायला पाहिजे होतं?
काय आलं, दादांनी प्रवेश करायला नको होता असं म्हणजे बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं का दादांनी प्रवेश करायला नको होता राष्ट्रवादी पक्षामध्ये. दादा अपक्ष जरी लढले असते तरी पण दादा म्हणजे वेगळाच काहीतरी निकाल लागला असता, म्हणजे दादा निवडून 100% आले असते.
मग पराभव कशामुळे झाला काय?
पराभव म्हणजे शेतकरी कांदा प्रश्न असेल, दूध प्रश्न असेल आणि तरुण वर्ग हा थोडासा बाजूला गेला आणि शरद पवार साहेबांची सहानुभूती आणि उद्धव ठाकरे साहेबांचं थोडंसं असल्यामुळं हा पराभव दादांचा झाला.
ठीक आहे. एकंदर शिवाजी आढळराव पाटील यांनी विकास कामे भरपूर केली, परंतु ज्या पद्धतीने कांदा प्रश्न असेल, मुस्लिम समाजाचा प्रश्न असेल, मुस्लिम समाज किंवा इतर समाज यांनी आढळराव पाटलांना मतदान केलं नाही असं एकंदर जाणवतंय. तर हरकत नाही, परंतु आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जो मनोमिलन व्हायला पाहिजे, म्हणजे जे शिंदे गट असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, तर स्थानिक पातळीवर प्रत्येक गावात जाऊन कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन गड बांधणंही गरजेचं आहे, अन्यथा धोका होऊ शकतो असं एकंदर काही पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितले. तर जर आढळराव पाटील यांनी जर विकास कामे मोठ्या प्रमाणात केली आहेत आणि वळसे पाटीलही मोठ्या प्रमाणात विकास कामं करता आहेत, तर त्यांना बळ देण्यासाठी समन्वय राहणं सर्व कार्यकर्त्यांमध्ये महत्त्वाचं आहे. बराच वेळा वर राज्य लेवलला, राष्ट्रीय लेवलला नेते एकत्र आहेत, पण त्या पद्धतीने ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते जे काम करतात, मतदार खेचून आणतात, त्यांचं म्हणणं समजून घेणंही महत्त्वाचं आहे असं सर्वांनी सांगितले. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी लोणी.